तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मक्का मका पीक आहे आपल्या शेतातलं आणि त्याला आपण पाहू शकता खत लावणी करत आहे युरिया. पाहू शकता तुम्ही. तर हे बाल्टीत आपण घेतले, त्यांना थोडं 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 आपण प्रत्येक झाडाजवळ टाकत आहे मित्रांनो. खत लावणी केली आपण परत. तर त्याच्यात म्हणजे गवत पण लई डेंजर डेंजर गवत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने गवत आहे. तर त्याला आपण आपल्याला तणनाशक मारावं लागेल, कारण की ते असं आपण हाताने जर काढलं तर ते त्यांना असं आहे, त्याला गवत असं आहे, ते त्याला काढलं तरी तो परत अजून तसं तसं होतं. म्हणून आपल्याला ते गवत काढायचं आहे. आणि आमची ही हा विद्या दिदी पण आलेली इकडे. पाय पाय पाहू शकता आमचे कोणी पाणी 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 पाऊस येत लपून घेतलेलं आहे, कारण की थंड थंड पाणी येतो आहे म्हणून ती लपून घेतलं नाही बेटा, लपून घेतलं ना तू? लपलं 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 ना बेटा, इदू लपलं ना? हां, बस. खूप हवा पण चालू आहे, गार गार हवा मित्रांनो. तर इकडं पाण्यात हवा पण भरपूर चालू आहे. असे हवा म्हणजे विचारू नका तुम्ही, तर लई गार गार हवा येते. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक बारीक पाऊस पण येऊ राहिला, म्हणून आपण थोडं थोडं आरामात काम सुरू आहे. पाणी आलं तर आपण लपून घेतो आणि पाणी तर येणं जाण्यात पाण्याचं चालूच आहे मित्रांनो. पण आपल्याला ते आपले जे जे काही काम आहे ते आपल्याला करावं लागणार आहे, कारण जेणेकरून आपल्याला आपलं खत लावलं काम आहे ते खत लावलं गेलं म्हणजे ते बरोबर येऊन जाईल, करावं लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले मका पीक आहे, सगळे पिके चांगले आहे मित्रांनो. पाऊस पण बऱ्यापैकी चालू आहे, नाहीपेक्षा चांगलंच म्हणावं लागेल. पाऊस असं जोरात पाऊस तर येत नाही आहे, असं थोडं थोडंच येतं आहे, म्हणजे थोडं थोडं म्हणजे बऱ्यापैकी लागेल. आपल्याला कधीतरी यायला पाहिजे एकदम पाणी, जोरात पाणी यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या नाल्यांना पुरा वगैरे यायला पाहिजे, म्हणजे आपल्या विहिरींना पाणी वगैरे येईल. आमचा पिल्लू पाहू इथं, आता त्याला पाणी उघडलं आहे म्हणून तो काय. आणि ही आमची मिसेस आहे. पाहू शकता ते गुलाबाचं झाड वरून तिने फुलं तोडून आणलेले आहे. त्याच्यात हातामध्ये पाहू शकता तुम्ही, रंगीबेरंगी फुलं तोडून आणले. पाहू शकता मिसेसने आमच्या पिल्लूला दिलं फुलं. अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. तर आमचा पिल्लू पण लय खुश झाला फुलांना पाहून. काय बेटा, कुठून आणले फुलं? हां, मम्मीने आणलं. तो पण लय खुश झाला. रंगीबेरंगी फुलं आहे, गुलाबाचे फुलं, सफेद आहे, परत मस्त कलर, दोन रंगाचे मस्त गुलाब आहे मित्रांनो. लय भारी झाड आहे. इथे तिकडे लावलेलं आहे पपईचं झाड दुसरं बॅकग्राऊंडला तिथं लावलेलं आहे झाडं. तिथं आहे आमचं गुलाबाचं झाड, त्याला रंगीबेरंगी येतात फुलांना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye bye, tata bye bye करे, बाय, टाटा बाय करे, बाय.
तुला.
बाय कर बेटा. पाहू शकता मित्रांनो, आपण आता पाऊस कमी झालेला आहे काम करायला. काम जर पाऊस येतात त्याच्यावरती काय बाय बाय कर.